दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. काही तांत्रिक अडचणीमुळे आपल्या बातमीपत्रामध्ये बराच खंड पडला होता, त्याबद्दल आपली दिलगिरी व्यक्त करतो. परंतु आपल्या आधुनिक वॉर रूम म्हणजेच स्टुडिओ होईपर्यंत आपल्याकडून अशीच सहकार्याची अपेक्षा व्यक्त करतो. मात्र स्टुडिओ झाल्यानंतर आपणास अखंडितपणे नियमित बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवल्या जाईल. तर चला पाहूयात आजच्या बातमीपत्रामधील एक अतिशय दुःखद घटना. दर्शकांनो, दररोज भारतामध्ये कुठे ना कुठे माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडत असते. अन्याय अत्याचार दिवसेंदिवस वाढत असून महिला मुली सुरक्षित नसल्याचे आपणास पाहावयास मिळत आहे. नुकत्याच पश्चिम बंगाल कलकत्ता येथील वैद्यकीय शिक्षण घेत असलेल्या एका विद्यार्थिनीचा काही कुप्रवृत्तीच्या नराधमांनी सामूहिक बलात्कार करून तिची निर्घृण हत्या केली. त्याचा निषेध म्हणून Digras तालुक्यातील डॉक्टर असोसिएशन, वकील असोसिएशन, शाळा महाविद्यालय, सर्व सामाजिक संघटना यांनी पुढाकार घेऊन निषेध मूक मोर्चा करण्यात आला. निषेध मूक मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज चौकातून निघून थेट तहसील कार्यालयात पोहोचला. तहसीलदार यांना निवेदन सादर केले. यावेळी अनेकांनी आपले भाव व्यक्त करत त्या नराधमांना कठोर शिक्षा म्हणजेच फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी यावेळी केली. तर चला पाहूयात यातील काही प्रसंग.
वालेकुम सलाम भैया, Digras में रुके हो, थोड़ा पानी आ रहा करके कुछ गाड़ी पे बांध के लाने का चैनल, मैं आ रहा था टू व्हीलर पे. हाँ हाँ, क्यों परेशान बेटा?
नमस्कार.
फाशी द्या, फाशी द्या. We want justice. We want justice. We want justice. फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. We want justice. We want justice. We want justice.
9 August रोजी घडलेल्या कलकत्ता येथील महिला डॉक्टरवरील अत्याचाराच्या निषेधार्थ आम्ही सर्व दिग्रसकर या घटनेचा जाहीर निषेध करत आहोत. ही घटना म्हणजे फक्त एक हिमनगाचं टोक असून त्याच्या पाठीमागं जे जे काही घडलेलं आहे ते सर्व बाहेर यायला पाहिजे. त्या गोष्टीचा निष्पक्षपणे तपास व्हायला पाहिजे आणि गुन्हेगारांना जास्तीत जास्त कडक शिक्षा आणि जलदात जलद रीतीनं व्हायला पाहिजे. ही आमची सर्व डॉक्टर्सच्या वतीनं, लेडीज डॉक्टर्स Digrasच्या असोसिएशनच्या वतीनं मागणी आहे. धन्यवाद.
मेडिकल कॉलेजमध्ये 31 वर्षाच्या युवतीवर जे घृणास्पद जे हत्या झाली आणि बलात्कार, सामूहिक बलात्कार झालं, त्या लोकांना तर शिक्षा व्हायलाच पाहिजे. हे फास्ट ट्रॅक पद्धतीनं लवकरात लवकर व्हायला पाहिजे. ही आमच्या डॉक्टर, मेडिकल डॉक्टराचीच नाही, या समाजातल्या मुलींची, विद्यानिकेतन स्कूलची, भास्कर स्कूलची, इथल्या आलेल्या वकिलाच्या असोसिएशनची आणि सगळ्यांची मागणी आहे आणि पूर्ण दिग्रसकरांची मागणी आहे. त्यासाठी आम्ही आज पूर्ण बंदही केलेला आहे आम्ही लोकांनी सकाळी 6 वाजल्यापासून उद्या सकाळी 6 पर्यंत.
I am scared now. It was my dream to become a doctor, but today I feel very, very sad. It was a horrible incident that took place in West Bengal. All the parents choose to make their daughter as a doctor because they think that it is the safest profession in the world. But today, it is very difficult for me to express my thought because this is unimaginable. This is what the parents are thinking of, what would be their, what be on their, what is going on in their mind. It is very, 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 very horrible case that took place there. First of all, I congratulate each and to all the students that are present here today because they very well understand their responsibilities, and it is the question mark for the government that the saviors of our life are not safe in this country. So I ask this question to the government, and yes, justice is a right. She should get it. Thank you.
अतिशय निंदनीय घटना आहे. एक स्त्री म्हणून, एक आई म्हणून अतिशय अतिशय वाईट वाटत आहे. एक शब्दही याबद्दल काय बोलावं असं परिस्थिती निर्माण झाली आहे. आम्ही दिग्रसकर वकील संघ बार असोसिएशनच्या वतीने आणि डॉक्टर असोसिएशन आणि आपण सर्व दिग्रसकरांच्या वतीने या गोष्टीचा मी निषेध करते.
नारी हूँ मैं, कली हूँ मैं, फुलवारी हूँ मैं, दर्शन हूँ मैं, दर्पण हूँ मैं, नाद मैं ही गर्जन हूँ। मैं बेटी हूँ, मैं माता हूँ, मैं बलिदानों की गाथा हूँ, मैं द्रौपदी हूँ, मैं सीता हूँ, मैं श्रीमद् भगवत गीता हूँ। पुरुषों की इस दुनिया ने मुझे कैसी नियति दिखलाई, कभी जुए में हार गए तो कभी अग्नि परीक्षा दिलवाई। कलयुग हो या सतयुग हो, इल्जाम मुझी पर आता है, क्यों घनी अंधेरी सड़कों पर चलने से मन घबराता है। याद रखो, आखिरी बार ये गलती आपकी भी हो सकती है, कल सड़क पर बेसुध बहनें बेटी आपकी भी हो सकती है। और इस दुख से बढ़कर कोई दर्द नहीं हो सकता, जो नारी का सम्मान न करे वो मर्द नहीं हो सकता, वो मर्द। अंत में मैं इतना ही कहना चाहूंगी कि आओ हम सब मिलकर ये प्रण लें, अपनी मर्यादाओं को समझे, नारी का सम्मान करें, नारी का सम्मान करें। जय हिंद, जय भारत।
अतिशय संतापजनक आणि दुःखदायक अशी ही घटना आहे. सर्व केमिस्ट संघटना Digras ही याच्यात सहभागी आहे आणि या अत्याचाराला सर्व मिळून आपण तोंड देऊ आणि आमची केमिस्ट संघटना ही पावलोपावली सर्व डॉक्टर्स आणि सर्व स्त्रियांच्या लेडीजच्या मागे आहे. या घटनेचा आम्ही निषेध करतो. धन्यवाद.
का महिला डॉक्टरवरील अत्याचार आणि तिचा निर्घृणपणे करण्यात आलेला खून या प्रकरणी Digras डॉक्टर असोसिएशनने आवाहन केले होते आणि त्या आव्हानाला प्रतिसाद देत आज Digrasमधील सर्व शाळा, सर्व महाविद्यालय, Digras bar association, Digras chemist association, पत्रकार संघटना, आम्ही डिग्रसकर संघटना या सर्वांनी Digras येथे जी निषेध रॅली आयोजित केली आहे त्या रॅलीला उपस्थित दर्शवली व पाठिंबा दिला, याबद्दल मी Digras डॉक्टर असोसिएशनतर्फे सर्वांचे आभार मानतो. आणि झालेली जी अतिशय निंदनीय घटना आहे या घटनेची सखोल चौकशी होऊन दोषींना फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये तात्काळ दोषारोपित करून त्यांना फाशी शिक्षा देण्यात यावी ही मागणी Digras डॉक्टर असोसिएशन करत आहे. धन्यवाद.
त्यांचे आभार मानायची काही गरजच नाही आहे, कारण आम्ही सगळे त्यांच्यासोबत आहोत. डॉक्टर्स म्हणजे आमच्या आरोग्याची काळजी घेणारा, आणि हा काही कोण्या एका डॉक्टर मुलीचा प्रश्न नाही आहे, हा सगळ्या महिलांचा प्रश्न आहे. आमच्या पोरी ज्या आता पुढे उच्च शिक्षण घेण्यासाठी आताच ह्या दोन पोरी बोलून गेल्या, किती घाबरलेल्या आहेत त्या. आपण बेटी बचाव बेटी पढाव हे सगळे नारे लावले. सामाजिक आपण वैचारिक मतभेद किंवा वैचारिक जनजागृती करण्याचा प्रयत्न केला, पण काही काही म्हणजे जनावर म्हणा त्यांना की काय म्हणा, असे हे लोक असा घात करतात. आणि त्यांना माहिती आहे स्त्रियांना आवरणं किंवा त्यांच्या शक्तीला कंट्रोल करणं हे सगळ्यात पहिले ते त्यांच्या असं करून त्यांना अपमानित करतात. पण याचा फार वाईट परिणाम समाजामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आता मला <clears throat> एक आई म्हणून, एक शिक्षिका म्हणून मला सगळ्या समाजाला, इथे उपस्थित असलेल्या आमच्या सगळ्या बंधू बांधवांना एकच विनंती करायची आहे की मुलाला शिकवा, मुलीला वाचवा अशी एक घोषणा या निमित्ताने आपल्याला करायची आहे. याचा अर्थ मुलं असंस्कृत आहेत असं नाही आहे, पण हीच मुलं अशी कामं करतात ज्यांच्या घरामध्ये संवाद नाही आहे, ज्यांचं आईवडिलांशी प्रेमळ नातं नाही आहे, ज्यांच्या घरामध्ये ताणतणाव असतील ते घरातल्या घरात सॉर्ट आउट केल्या जात नाही. त्याच्यामुळे ही मुलं अशी विकृत मनोवृत्ती घेऊन बाहेर पडतात. आणि आता येणारा रक्षाबंधनाचा हा सण प्रत्येक बहिणीने आपल्या भावाला राखी बांधताना एकच मागणं मागावं त्याला की दादा, जसं तू माझ्यावर प्रेम करतो, माझा आदर करतो, तसा तू इतरांच्याही बहिणीचा आदर केला तर सगळ्या बहिणीसाठी हे मोर्चे, हे कॅन्डल मार्च काढायची वेळ येणार नाही असं मला मनापासून वाटते. आणि या सगळ्या वाईट घटनांचा मी जाहीर निषेध करते. आमच्या जिजाऊ ब्रिगेडतर्फे आणि जिजाऊ ब्रिगेडची महाराष्ट्राची एक सदस्य या नात्याने मी सगळ्यांना एक हिंमत देऊ इच्छिते की आपण हा लढा जेवढ्या जेवढ्या लांब नेऊ शकू, जे जे काही आपल्याला करता येईल ते ते आपण सगळ्या मिळून करू. आणि महिला शक्ती सतत तुमच्या पाठीशी आहे, कारण तुमच्याशिवाय म्हणजे पुरुषांशिवाय, भावाशिवाय, नवऱ्याशिवाय, वडिलांशिवाय आम्ही पाऊल टाकू शकत नाही. ही तर एक वास्तुस्थिती आहे, ती नाकारता येणार नाही. आणि म्हणून तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन की तुम्ही सगळे आमच्यासाठी रस्त्यावर उतरले, कारण तुमच्या बहिणी, तुमच्या आई, तुमच्या मुली सगळ्या धोक्यात आहे असं एक भयानक चित्र आपल्याला या प्रसंगातून पाहायला मिळालं. म्हणून येणाऱ्या रक्षाबंधनाला नक्की नक्की आपल्या भावाला हेच सांगा की दादा, तू जसं माझं रक्षण करतो तसं इतरांच्याही बहिणीचं रक्षण कर. आणि या घटनेचा आम्ही जाहीर जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
काही प्रकार कलकत्ता येथे झाला तो घृणास्पद आहेच, परंतु आपल्या देशात हे काय सुरू आहे? प्रत्येक एक दिवस दोन दिवस आड आपण पेपरमध्ये जाहिरात बघतो, न्यूजमध्ये बघतो की कुणाचा तरी बलात्कार झालेला आहे. या प्रकारावर आळा बसण्यासाठी कुठेतरी कायद्यात कडक अशी तरतूद केली पाहिजे. आपल्या भारताचा इतिहास आहे, परंपरा आहे की स्त्रीच्या अपमानासाठी रामायण आणि महाभारत आणि लंका दहन केलेली आहे आणि त्यामुळे शिवरायांच्या या महाराष्ट्रामध्ये सुद्धा असा प्रकार परत घडू नये, कारण शिवरायांच्या काळात जर असा प्रकार झाला तर त्याचा चौरंग केला जात होता. आणि नक्कीच जे काही हा प्रकार झाला आहे या प्रकारामध्ये पुरावे सुद्धा नष्ट करण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्यामुळे हा जो काही प्रकार आहे याच्या निषेधार्थ दिग्रसकर संघटना सर्व एकटल्या, पूर्ण डॉक्टर असोसिएशन असो किंवा आमचे सगळे टीचर स्टाफ असो, सगळ्या शाळांनी या ज्या निषेध मोर्चेमध्ये सामील झाले त्या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो आणि जाणतो की हे जागरूक नागरिक आहे. बाकी लोक जे घरात बसून आहे त्यांनी विचार करावा की उद्या ही वेळ आपल्यावर पण येऊ शकते. त्यामुळे भविष्यात असा वेळ कोणावर येऊ नये, अशी परिस्थिती कोणावर येऊ नये ही आशा बाळगतो. धन्यवाद.
पश्चिम बंगालमध्ये डॉक्टरवर जो अन्याय या ठिकाणी झालेला आहे याच्या निषेधार्थ या ठिकाणी डॉक्टर असोसिएशन आणि दिग्रसमधील सर्व संघटनांनी या ठिकाणी मुखमोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
अतिशय दुर्दैवी घटना या ठिकाणी ही घडलेली आहे. संपूर्ण देशामध्ये तीव्र पडसाद या घटनेच्या निषेधार्थ सर्व सामाजिक संघटना, सर्व डॉक्टर असोसिएशन आणि या संपूर्ण भारतामध्ये या घटनेचा निषेध प्रामुख्याने या ठिकाणी होत आहे. आमच्या दिग्रसकरांनी सुद्धा या जो काही अन्याय झालेला आहे त्याच्यावर वाचा फोडण्यासाठी या मोर्चाचं, मूक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. वकील संघटना, सर्व सामाजिक संघटना यांनी या गोष्टीला वाचा फोडण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं जो काही अत्याचार आमच्या त्या महिला डॉक्टरवर झालेला आहे, त्या जो कृत्य करणार आहे त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही मागणीसुद्धा सर्व स्तरातून त्या ठिकाणी होत आहे. माझासुद्धा या ठिकाणी या विभागाचा लोकसभेचा खासदार या नात्यानं या घटनेचा तीव्र निषेध मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि जो काही दोषी जे काही मंडळी असेल त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, हे सुद्धा मी या ठिकाणी मागतो.
The incident took place at RG Kar Mahavidyalaya and Hospital, West Bengal, Kolkata. It's very sad to know that even the doctors, the professionals, who are giving the best part of their service, okay, they are not safe at the workplace. The act which has been done by the person, he should be punished to the death. And for the same, today, Ami Digraskar, Bar Council of Digras, all the schools of Digras, and all the social groups, okay, they have come forward to protest and to seek the justice for a victim. Because this is not the first time it happened in India. We had past examples of Nirbhaya. We had example, okay, of one of the doctors from Andhra Pradesh, Dr. Reddy, Priyanka Reddy, and the incident, okay, what happened, okay, before a week. It shows how a society is now going to a down level. It's a time that we should come forward, we should take a very stern step, and definitely through this march, silent march, we are appealing to the government and all the government forums and agencies that they have to take stern actions. They have to take certain actions so that all these culprits, okay, they should be put at the bar of, and they should not be given this kind of the any freedoms wherever and whenever that any incident took place. Government has to take the very stern actions and they have to be very vigilant so that in the days to come, nobody will dare to even commit this kind of incidents. Once again, I thanks to all the association who came forward and they have shown their unity. Vidyaniketan, Basava Public School, Gurukul, IDMS, and all the school, okay, we are standing here, okay, for humanity. So finally, we want justice. She deserves for justice, and we are here to save the humanity. Thank you.
सगळ्या महिला आम्ही आवाहन करतो, आमचे पदाधिकारी आणि आमचे मेंबर्स इथे सगळे उपस्थित आहे. ही झालेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. आपल्याला बोलताना सुद्धा त्या गोष्टीची लाज वाटते आणि हे कृत्य ज्यांनी केलं आहे ते अगदी दुर्दैवी आहे. तर याचा निषेध म्हणून आम्ही सगळे इनरव्हील क्लब आम्ही आवाहन करतो की याला न्याय मिळाला पाहिजे आणि चांगल्या प्रतिसाद, म्हणजे सगळ्यांनी भरपूर आपल्या इथे प्रतिसाद दिला तर त्याचा आपण निषेध करून त्या महिलेला न्याय मिळून, म्हणजे त्याला शेवटची शिक्षा म्हणजे ही फाशी हा कायदाच केला पाहिजे आणि त्याला फाशी मिळाली पाहिजे. ही इनरव्हील क्लबकडनं सर्वांना विनंती.
अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak news channel. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.